सोळाशे बासष्ट महाराजांचा एक वीर मावळा आपल्या अंतिम क्षणातही मनात फक्त एकच विचार करत होता, तो म्हणजे स्वराज्य. महाराज शाहिस्तेखानाला पळवा आणि स्वराज्य वाचवा, हे वाक्य दुसऱ्या कोणाचं नसून वीर Mankoji Dahatonde यांचं आहे. स्वराज्याचे पहिले सरसेनापती, जे शहाजी राजांसोबत निजामशाहीत मुघलांविरुद्ध लढले. आपली तलवार आपल्या मातीसाठी चालली पाहिजे या निर्धाराने त्यांनी धगधगती तलवार उगारली आणि गनिमी काव्याच्या युक्त्या वापरून विजयाचं रणशिंग फुंकलं. ज्यांच्या युद्धनीतीने मुघल आणि आदिलशाहीला हादरवून सोडलं, आपल्या स्वबळावर त्यांनी लोहगड, विसापूर हे गड सुद्धा जिंकले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक निर्णायक लढाईत ढाल बनून त्यांच्यासाठी ते उभे राहिले. अफजल खानासारख्या बलाढ्य शत्रूला आपल्या कुशल युक्तीने त्यांनी हरवलं. वेळ प्रसंगी शिवरायांना दुःखातून सावरलं सुद्धा आणि अखेरपर्यंत या स्वराज्यासाठी, या मातीसाठी स्वतःला झोकून दिलं. असे हे महान सरसेनापती Mankoji Dahatonde, ज्यांची ही वीरगाथा सह्याद्रीच्या दगडांवर आजही कोरलेली आहे. तुम्हाला ही वीरगाथा कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या शूर मावळ्याची गोष्ट ऐकायला आवडेल हे सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा.